15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एक सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घ्या. सुप्रभात मान्यवर शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो. आज 15 ऑगस्ट, आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस प्रत्येक भारतीयासाठी गौरवाचा, अभिमानाचा आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. 1947 साली अनेक स्वातंत्र्यवीरांच्या त्यागामुळे, बलिदानामुळे आणि अथक संघर्षामुळे आपला भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. महात्मा गांधी, नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, तिलक आणि अशा असंख्य वीरांनी स्वातंत्र्यासाठी लढा दिला. देशासाठी झिजले जे त्यांना मानाचा मुजरा, त्याग केला जीवनाचा, म्हणून आजची ही पहाट उजळत आहे आपली. स्वातंत्र्य म्हणजे फक्त झेंडा फडकवणे नव्हे, तर आपल्या जबाबदाऱ्या ओळखणे, देशासाठी काहीतरी चांगले करणे हे देखील महत्त्वाचे आहे. आज आपण स्वतंत्र भारतात मुक्तपणे श्वास घेत आहोत, शिक्षण घेत आहोत, आपले स्वप्न पूर्ण करत आहोत. हे सर्व त्या शूर सैनिकांच्या बलिदानामुळे शक्य झालं आहे. झेंड्याला वंदन करूया, वीरांच्या स्मृती जपूया, स्वप्नातला भारत घडवू, एकजुटीने पुढे जाऊया. आपण विद्यार्थी आहोत, पण उद्याचे नागरिक आहोत. त्यामुळे आपल्यावर देखील काही कर्तव्य आहेत. स्वच्छता पाळणे, झाडे लावणे, शिक्षण घेणे आणि देशप्रेम मनात ठेवणे. छोटे छोटे हात आपले करू शकतात मोठे काम. देशासाठी घडूया सारे, हेच आपले खरे नाम. चला, आजच्या दिवशी आपण सर्वजण ठरवूया की देशासाठी काहीतरी सकारात्मक करू, समाजात बदल घडवू. या महान देशाला मनापासून वंदन करूया. जय हिंद, जय भारत.